वारकरी संप्रदायातील संतांचे अधिष्ठान आणि योगदान हे राजकीय अधिष्ठानापेक्षा खूप मोठे आणि प्रभावी आहे. महाराष्ट्र ही संतभूमी आहे. इथे संत परंपरा लाभली आहे. आपण संतांच्या चरणी साष्टांग नमस्कार करतो. महाराष्ट्रातील संत परंपरेला दंडवत. वारकरी संप्रदाय आणि संत परंपरा ही ह्या महाराष्ट्राचे मराठी संस्कृतीचे वैभव आहे. ते जतन करून वाढवण्याची गरज आहे. ते कार्य वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपण करत आहात. त्यामुळे वारकरी संप्रदायाच्या मनापासून अभिनंदन करत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. आळंदी येथील फ्रूटवाले धर्मशाळेत कोयना विभाग वारकरी मंडळाच्या वतीने वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक शांती ब्रह्म मारुती महाराज कुरेकर यांच्या 93व्या तसेच रामायणाचार्य रामराव महाराज ढोके नागपूरकर यांच्या 70व्या अभिचिंतन आणि अभिष्टचिंतन आणि वारकरी संत पूजन सोहळ्यात मारुती महाराज कुऱ्हेकर यांना शांती ब्रह्म आणि रामराव महाराज ढोक यांना तुलसीदास पुरस्कार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर सार्वजनिक बांधकाम मंत्री दादासाहेब भुसे, खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, संयोजक बाळकृष्ण महाराज शिंदे, आळंदी देवस्थानचे अध्यक्ष विधितज्ञ राजेंद्र उमप, विश्वस्त योगी निरंजननाथ, मालक बाळासाहेब आरफळेकर, देहू देवस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपान महाराज शिंदे, खजिनदार भालचंद्र नलावडे, भगवान पोखरकर, धनंजय पाठारे, इरफान सय्यद, अक्षय जाधव, धनंजय पाठारे यांच्यासह राज्यातील विविध देवस्थानचे पदाधिकारी, संत महंत, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक महाराज फडकरी, दिंडी प्रमुख आदीसह वारकरी संप्रदायातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून गुरु शिष्यांचा वाढदिवस एकाच वेळी येणे खरोखर योगायोग आहे. मारुती महाराज कुऱ्हेकर यांच्या तिथीने आणि रामराव महाराज ढोक यांचा वाढदिवस तारखेनुसार हा वाढदिवस आहे. या निमित्ताने येण्याचे भाग्य लाभले. वारकरी संप्रदायाला संपूर्ण जीवन समर्पित करणारे, या राज्याला, देशाला समाज प्रबोधनाची दिशा, सन्मार्गाची दिशा देणारा वारकरी संप्रदाय राजकीय अधिष्ठानापेक्षा सांप्रदायिक अधिष्ठान मोठे आहे. वारकरी संप्रदाय आणि वारकरी शिक्षण संस्था ही समाज घडवणारा कारखाना असल्याचे त्यांनी सांगत सुसंवाद साधत कार्य गौरव केले. नामस्मरणामुळे चांगले विचार मनात येतात, चांगले कार्य करण्याची संधी ह्यातून मिळते, वाईट हेतू दूर होतात, मोह माया मत्सर ह्यापासून कोसो दूर माणूस जातो असे सांगून संप्रदायाचे समाज प्रबोधन कार्याचा गौरव करीत राज्य शासनाने योजनाची माहिती लोकांपर्यंत नेण्यासाठी यावेळी संप्रदायास आवाहन केले असल्याचे विचार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले. जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेच्या प्रांगणातील मोकळ्या जागेत वारकरी भवन, कीर्तन सभामंडप, ग्रंथालय, वसतिगृह इमारत, संरक्षण भिंत, आदी विकास कामाचा भूमिपूजन समारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. तत्पूर्वी मारुती महाराज कुऱ्हेकर यांना शांती ब्रह्म आणि रामराव महाराज ढोके यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना आपल्या सरकारच्या 2 वर्षातील कार्याचा आढावा घेत लोकांच्या कल्याणासाठी सरकार काम करीत आहे. सरकार लोकहितासाठी काम करत असून शासनाने अनेक योजना लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि लाडक्या भावांसाठीही योजना राबवली असून सर्व योजनामधून राज्यातील जनतेचे कल्याण साधण्याचा प्रयत्न केला आहे. राज्याच्या विकासाच्या योजना सर्वसामान्य लोकांना पर्यंत पोहोचण्यासाठी आवाहन यावेळी त्यांनी केले. वारकरी संप्रदाय समाज प्रबोधनाचे कार्य करीत असून त्यांच्या कार्यात राज्याच्या योजनेची ही माहिती लाभार्थ्यांना पर्यंत नेण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन शिंदे यांनी केले.
जे महाराज ढोक हे त्यातलेच एक आहेत, त्यांचाही गौरव या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून देशाच्या इतिहासात अनेक गुरु शिष्यांच्या प्रसिद्ध जोड्या होऊन गेल्या, त्या तोला मोलाची गुरु शिष्य जोडी गुरुवर्य कुरेकर बाबा व पूज्य ढोक महाराजांच्या रूपात आज आपल्या समोर या ठिकाणी आपण पाहतोय. आणि म्हणून मला त्याचा आनंद आहे. आणि म्हणून असा ढोक महाराजांच्या वारीचा लाभ आपल्याला मिळत राहो. आपण थोडक्यामध्ये आपलं कौशल्य दाखवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो की आपल्या दोघांनाही दीर्घायुष्य लाभू द्या. आणि मगाशी सांगितलं की आपले मारुती महाराज कुरेकर बाबांची आपण सेंचुरी शतक महोत्सवी वर्ष साजरं करू, त्याला देखील मला बोलवा. आपण मी नक्की आल्याशिवाय राहणार नाही, कारण या लोकांचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून मी जास्त काही बोलत नाही, एवढंच सांगतो की पंढरपूरची आषाढी झाली. आपण म्हणालात की पहिला मुख्यमंत्री की तिकडे जातो काय, त्या मोटरसायकलवर फिरतो काय. मी त्या दिवशी माझ्यामुळे मी सर्व आपल्या आमच्या पोलिसांना सांगितलं, आपल्यामुळे वाहतूक कोंडी होता कामा नये, वारकरी संप्रदायाची गैरसोय होता कामा नये, नागरिकांची गैरसोय होता कामा नये, म्हणून मी त्या बाईकवर बसलो, सगळ्या गल्लीबोळात फिरलो, सगळे रस्ते बघितले, स्वच्छता पाहिजे होती, मोबाईल टॉयलेट पाहिजे होतं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पाहिजे होती, डॉक्टरची व्यवस्था पाहिजे होती, वैद्यकीय शिबिराची व्यवस्था पाहिजे होती, हे सगळं अन्न छत्राची व्यवस्था पाहिजे होती, हे सगळं पाहिलं. आणि मी स्वतः पाहिलं, स्वतः कलेक्टर, कमिशनर सगळ्यांना सांगितलं, हे फक्त लावून ठेवलेले मोबाईल टॉयलेट असे असता कामा नये, ते स्वच्छ राहिले पाहिजे, यासाठी देखील जे जे काय करायचं ते केलं पाहिजे. या सगळ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत, मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो.
मी जमिनीवरचा कार्यकर्ता, मी आज मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा कालही मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. माझी जबाबदारी होती. लाखो माझे वारकरी बांधव भगिनी तिकडे येणार, त्यांची गैरसोय होता कामा नये. सरकार कशासाठी पाहिजे? सरकार या राज्यातल्या लोकांना सोयी सुविधा देण्यासाठी पाहिजे. म्हणून आम्ही गडकोट किल्ले असतील, तीर्थक्षेत्र असतील, यांचा विकास करण्याचं धोरण आम्ही हाती घेतलेलं आहे आणि आम्ही टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सगळं करतोय. टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाणार आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही वारकरी संप्रदाय जो आहे, वारकरी जो आमचा पांडुरंगाचा नामस्मरण करतो, पंढरपूर आहे, तसा इतर आपली जी काही आळंदी आहे, इतर सगळ्या या सगळ्यांनाच खूप महत्व आहे. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी यांच्यासह इतर नद्यांच्या प्रदूषण मुक्तीचे देखील आराखडे आपण तयार करतोय. आणि म्हणून हे सगळं जे आहे, आपण जी आध्यात्मिक परंपरा जपलेली आहे. आता गणेशोत्सव सुरू आहे, सगळ्यांना गणपती बाप्पाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. गणरायाचं आगमन झालेलं आहे, सगळीकडे उत्साह आहे, जल्लोष आहे. फक्त राज्यात नाही, देशात नाही, तर देशाच्या बाहेर देखील जिथं जिथं आपला गणेश भक्त गेलाय तिथं तिथं गणेश उत्सव तिथे साजरा करतो. आपल्याला सांगायला मला समाधान वाटेल की काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकवायचा हिंमत कोणी करत नव्हता, पण तिथे आपल्या जाऊन मराठी माणूस तिथे गणेशोत्सव साजरा करतो. मी 2 वर्षापूर्वी, मला वाटतं गेल्याच वर्षी मी गेलो होतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ही वारकरी परंपरा खूप मोठी आहे आणि आपल्या आशीर्वादाने या राज्याचा देखील राज्यकारभार जो आहे, जो सुरू आहे, चाललेला आहे, तो यापेक्षा वेगाने आज आपला महाराष्ट्र नंबर 1 ला आहे, उद्योगामध्ये नंबर 1 ला आहे, परदेशी गुंतवणुकीत नंबर 1 ला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी GDP मध्ये आपला नंबर 1 आहे. एकूण परदेशी गुंतवणूक जी झाली त्याच्यापैकी फक्त 52% गुंतवणूक आपल्या राज्यात आहे, ही देखील एक मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून राज्य पुढे जात आहे. आपलं सरकार यायच्या अगोदर आपण 3-4 नंबरला होतो, पण आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छाने मगाशी आपण देवेंद्रजींचं नाव घेतलं, आम्ही दोघंच होतो सुरुवातीला, शपथ घेतली आणि तेव्हापासून तर तो पण एक इतिहास आहे.
याला एक हिंमत आणि धाडस लागतं. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि तेव्हापासून आम्ही जे निर्णय घेतले ते जर आपण पाहिले ते सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले. आणि म्हणून आपलं सहकार्य, आशीर्वाद या सरकारच्या पाठीशी कायम ठेवा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि आम्ही महाराष्ट्राला, महाराष्ट्रामध्ये शेती, सिंचन, शिक्षण, उद्योग, आरोग्य, पायाभूत सुविधा, माहिती तंत्रज्ञान, आज क्षेत्र यामध्ये आधुनिक अशा गोष्टी कशा येतील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून महाराष्ट्राने आपली आध्यात्मिक परंपरा देखील जपलेली आहे. आणि म्हणूनच आज मी या ठिकाणी आपल्यासमोर बोलतोय. मी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि जे आपलं वारकरी मंडप, कीर्तन मंडप, वसतिगृह जे काय अडकलेलं आहे आपल्या संस्थेचं, यामध्ये काही ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या सगळ्या दूर करून हा एकनाथ शिंदे आपल्याला शब्द देतो की हे लवकरच त्यामध्ये आपण निर्णय घेतोय की या सगळ्या वास्तू जिथून हे सगळी कार्यशाळा आहे, हा कारखाना आहे, हे सगळं देश घडवण्याची, पिढी घडवण्याचा कारखाना आहे, तिथं काही कमी पडू देणार नाही, हा शब्द माझा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
2 मिनिट.